नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत ओंडेम M D टॅबलेटबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, ओंडेम M D या टॅबलेटचे मॅन्युफॅक्चरिंग हे अल्केम लॅबोरेटरी या कंपनीने केले आहे. तर ओंडेम M डीमध्ये ऑन्डेनसेट्रॉन नावाचा ड्रग आहे, जो की उलटी आणि मळमळ कमी करण्यास मदत करतो. तर नेमकं कोणकोणत्या काम कारणासाठी ह्या टॅबलेटचा वापर केला जातो? तर बघा, काही वेळा प्रेग्नन्सीमध्ये डॉक्टर तुम्हाला ही गोळी सजेस्ट करतात उलटी आणि मळमळसाठी. तसेच काही जणांना ॲसिडिटीचा त्रास असतो, तर त्याच्यासाठी देखील उलटी मळमळ होत असते, तर त्याच्यासाठी देखील ह्या टॅबलेटचा वापर केला जातो. तसेच काही वेळा मसालेदार अन्न खाल्ल्यामुळे तुम्हाला उलटी आणि मळमळचा त्रास होतो, त्याच्यामुळे डॉक्टर तुम्हाला ही गोळी सजेस्ट करू शकतात. तर अशा वेगवेगळ्या कारणांसाठी उलटी आणि मळमळ होत असल्यास ह्या टॅबलेटचा वापर केला जातो. चला तर पाहूया ही टॅबलेट नेमकी घेतली कशी जाते, याचा डोस नेमका कसा आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही टॅबलेट घेत असताना तुम्ही नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, कारण डॉक्टर तुम्हाला पेशंटची कंडिशन पाहून ह्या गोळीचा डोस देतात. जसं की ही गोळी दोन प्रकारे घेतली जाते. एक म्हणजे पाण्यासोबत घेतली जाते, दुसरे म्हणजे ही गोळी तुम्हाला जिभेवर ठेवून देखील घेण्यास सांगतात. तर अशा वेगवेगळ्या पा कंडिशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही गोळी घेतली जाते. तर ही गोळी तुम्हाला डॉक्टर दिवसातून एक ते दोन वेळा घेण्यास सांगतात. तर ह्या गोळीचा प्रभाव जो आहे तो तीस मिनिटाच्या आतच सुरू होतो आणि तोही बारा ते अठ्ठेचाळीस तासापर्यंत ह्या ह्या गोळीचा कालावधी राहतो. तर अशा प्रकारे ह्या गोळीचा डोस घेतला जातो. चला तर पाहूया ह्या गोळीमुळे काही होणारे साईड इफेक्ट. तर या गोळीमुळे पोटात दुखणे, डोकं दुखणे, थकवा जाणवणे, चक्कर येणे, तर यासारखे काही कॉमन साईड इफेक्ट आहेत, तर ते तुम्हाला दिसून येऊ शकतात. यासारखे साईड इफेक्ट दिसल्यास लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. चला तर पाहूया ही टॅबलेट नेमकी काम कशी करते. तर बघा, ह्या टॅबलेटमध्ये ऑन्डेनसेट्रॉन नावाचा ड्रग आहे, जो की आपल्या शरीरामध्ये म्हणजेच आपल्या बॉडीमध्ये काही केमिकल मॅसेंजर्स आहेत, जसे की सेरोटोनिन. तर ह्या नावाचा जो ड्रग आहे तर तो ड्रग काय करतो, उलटी आणि मळमळ याला कारणीभूत असतो. तर अशा काही केमिकल मॅसेंजर्सना ऑन्डेनसेट्रॉन हा जो ड्रग आहे तर तो ब्लॉक करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला ही टॅबलेट अशा प्रकारे मदत होते करते आणि आपली उलटी आणि मळमळ थांबवण्याचे काम करते.
तर ऑन्डेन तसं तर ओंडेम M D टॅबलेटसारखेच काही आणखीन मार्केटमध्ये ब्रँड्स आहेत जे तुम्हाला तुमच्या मेडिकल शॉपमध्ये लगेचच अवेलेबल होतील. तर ते कोणकोणते? तर ते बघा, पेरिसेट एम डी तसेच ओमिफोर्ड एम डी, तर यासारखे काही टॅबलेट आहेत ते तुम्हाला मार्केटमध्ये लगेचच अवेलेबल होतील. तर हीच होती आजची ओंडेम M D टॅबलेटबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या काही अशा छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.